लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात आजपासून वेगवेगळ्या जिल्ह्यात एकूण 17,471 पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासाठी परीक्षार्थी विद्यार्थी चाचणीसाठी पोहोचलेले आहेत. दरम्यान राज्यात सध्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस चालू असताना अशा स्थितीत भरती प्रक्रिया राबवणं योग्य नाही अशा भावना देखील व्यक्त केल्या जात आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या जिल्ह्यात आजपासून भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झालेली असून या ठिकाणी एकूण 12,000 उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत. नाशिक शहरातील 118 आणि ग्रामीणमध्ये 32 जागांसाठी मैदानी चाचणीला सुरुवात झाली आहे. पोलीस भरती प्रक्रियेत उच्चशिक्षित उमेदवारांचा देखील मोठ्या संख्येनं समावेश आहे. नाशिक शहर हद्दीत 118 तर ग्रामीण हद्दीत 32 रिक्त पदांसाठी तब्बल 12,000 अर्ज दाखल झालेले आहे. या भरती प्रक्रियेत उच्च शिक्षितांसोबतच माजी सैनिक, तृतीयपंथींचा देखील सहभाग आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.